आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
तुम्ही फक्त एक हात पुढे करा, मी तुमच्यासाठी दहा हात पुढे घेऊन येईन. कोणत्याही शेतकऱ्याला रिकाम्या हाती पाठवणार नाही, इतकंच नव्हे तर असं न केल्यास मी माझं कुलगुरुपद सोडेन, असं प्रतिपादन डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांनी केलं. सासोली येथे आयोजित शेतकरी मेळावा व कृषी प्रदर्शन कार्यक्रमात ते अध्यक्ष म्हणून बोलत होते. पाहूयात.
हा भाग बघताना मला प्रत्येक वेळेला एक नवीन भाग बघितला, प्रत्येक वेळेला नवीन नवीन असं वाटायला लागतं. या विभागामध्ये फिरताना मी डायरेक्टर एक्सटेन्शन एज्युकेशन म्हणून नऊ वर्ष जवळपास काम केलं, एक वर्ष डायरेक्टर रिसर्च म्हणून काम केलं. तर डायरेक्टर एक्सटेन्शन एज्युकेशन म्हणून काम करताना या विभागामध्ये फिरताना मला एक जाणवलेली गोष्ट म्हणजे कधी मला असं तक्रारीचा सूर आला नाही आणि जे काय होतं ते चांगल्यासाठी अशा पद्धतीने वागतात असं मला सातत्याने जाणवत होतं. विद्यापीठ हे गेल्या शंभर वर्षापूर्वीपासून भारतामध्ये एकोणीसशे शहाण्णव सॉरी दोन हजार एकोणीसशे सहा पासून वगैरे सुरू झालेली प्रोसेस आहे. त्यापूर्वीपासून जे तंत्रज्ञान डेव्हलप झालेलं आहे, शेतीमध्ये जे डेव्हलप झालेलं आहे ते विद्यापीठाने केलेलं नाही. हे आपल्या शास्त्र आप, आपल्या शेतकऱ्यांनी डेव्हलप केलेलं आहे. आम्ही सांगतो की शेतीतला पहिला शास्त्रज्ञ पराशर ऋषी होते, तरी सुद्धा माझ्या दृष्टीने प्रत्येक शेतकरी ज्यावेळी शेती करत असेल तो पहिला शास्त्रज्ञ असतो. भात कसं साठवावं हे मुडी बांधायचं तंत्रज्ञान तंत्रज्ञान काही विद्यापीठाने तुम्हाला दिलेलं नाही, तुमचं तुम्ही काढलेलं आहे. नांगरण्याचं तंत्रज्ञान विद्यापीठाने दिलेलं नाही, ते तुमचं तुम्ही शोधलेलं आहे. तर ह्यावरती सुद्धा काय उपाय करताय याच्यावरती तुम्ही प्रयत्न केले पाहिजे, विद्यापीठाने प्रयत्न केले पाहिजे. मग माकडांचा त्रास असेल, मग त्याच्यानंतर तुमच्या रानगव्यांचा त्रास असेल, हत्तींचा काय करता येईल याच्यावरती आपण प्रयत्न केला पाहिजे. शेती ही मजुरांच्या मार्फत करायची गोष्ट नाही, शेती ही स्वतः करायची गोष्ट आहे. आणि ज्यावेळेला मी म्हणतो उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी, त्यावेळेला शेती ही स्वतः केली जायची. शेतीसाठी लागणारं म्हणजे ॲनिमल कॉम्पोनंट म्हणजे गाय असेल, म्हशी असतील, ते घरात होते. घराच्या अवतीभोवती कोंबडी फिरत होत्या, घराच्या कोपऱ्यात कुठेतरी दोन चार नारळ असायचे, परत बागेत समोर कुठेतरी बांबू असायचा, आणि हे सगळे एकत्र असल्यानंतर लोकांची शेती सुबत्ता होती. आणि त्यावेळेला जर कोणाला विचारलं आपण काय तुमची परिस्थिती आहे, नवरा मुलगा कसा आहे, तर त्याचं उत्तर असं यायचं, नाही दूध दुभतं चांगलं आहे, घरात शेती चांगली आहे, दूध दुभतं चांगलं आहे. म्हणजे घरात दूध दुभतं असणं, शेती असणं हे सुबत्तेचं लक्षण होतं. हे सिंधुदुर्ग जिल्ह्याने देशाला किंवा मला वाटतं मी ज्यावेळेला अभ्यास करतो ते सिंधुदुर्ग देश जिल्ह्याने देशाला अतिशय बारा बलुतेदारांची सिस्टीम दिलेली आहे.
हा एकमेव प्रांत आहे मॅडम, तुम्ही नाईक नवरे मॅडमना मी मुद्दाम सांगेन, हा एकमेव प्रांत आहे की याच्यामध्ये बारा बलुतेदार आहेत आणि म्हणजे सात, म्हणजे नेहमी आम्ही म्हणतो बारा पाचाचं गणित कर एक कर रे महाराजा. बारा पाचाचं गणित म्हणजे काय, तर बारा बलुतेदार, पाच पूर्वसत्ता असलेले आणि एखादी राजसत्ता असलेली, हे सगळे एकत्र येऊन त्यावेळी गाडा आपला गावाचा सगळा व्यवसाय चालत होता. याच्यामध्ये बारा बलुतेदारांकडे एक गुंठा सुद्धा जमीन नव्हती, पण बारा बलुतेदार कधी भूकबळीने मेलेली नाही आहे, कारण त्या बारा बलुतेदारांची जबाबदारी आहे, पाच ज्यांच्या पूर्वसत्ता असलेल्यांची जमीनदारी आहे त्यांची जबाबदारी होती. एवढी वेल सिस्टम डेव्हलप होती. आता ती हळूहळू ब्रिटिशांनी मोडत काढली, सगळ्यांनी मोडत काढली म्हणून चाललेली की आपलं सर्वसाधारण सिंधुदुर्गाचं उत्पन्न आता चांगलं आहे, भाताचं चार पॉईंट पाच टनापर्यंत गेलेलं आहे. पण ज्यावेळेला तुम्ही महाराष्ट्राच्या देशाच्या सॉरी राज्याच्या पातळीवरती विचार करता तर भाताचं उत्पन्न तेरा टनापर्यंत जातं. मग हे चार पॉईंट पाच टनापासून तेरा टनापर्यंत जायला नेमकी काय अडचण आहे, आपण कुठे कमी पडतो याचा विचार केला पाहिजे. मी तुम्हाला एक सांगतो की कोकणातला शेतकरी हा अतिशय चिकित्सक आहे. मला नेहमी सगळे बोलले जातात की तुम्ही अति चिकित्सक आहात आणि तुम्ही खेकड्याच्या प्रवृत्तीने जगणारी लोक आहात, तुम्ही दुसऱ्याला मोठं करायला देत नाही. मी त्या दिवशी पण सांगितलं, आम्ही खेकड्याच्या प्रवृत्तीने का जगतो, तर ते का जगतो हे तुम्हाला गोष्टी माहिती नाही. खेकड्याला असं टोपले ठेवलेलं असतं, सगळे खेकडे एकत्र असतात, चुकून एखादा वरती जायला लागतो, ते बाकीचे म्हणतात खाली ये बाबा, बाहेरची लोक काय खरं नाही मारून खातील तुला, आपण एकत्र राहूया. ही आमची वृत्ती आहे. पण आम्ही सुबत्त आहोत, आमच्याकडे काही कमी नव्हतं, आम्ही कधी आत्महत्या केली नाही. आणि तुम्ही बघितलं तर अजूनही शहाऐंशी वर्षाचे आमचे शेतकरी बंधू, मी म्हटलं आपण जावं का खाली चालत, तर ते खडाखडा चालत माझ्याकडे. ही देणगी आहे सिंधुदुर्गाची. सिंधुदुर्ग आणि कोकण एवढा समृद्ध प्रांत देशामध्ये ना, आम्हाला काय दिलं नाही देवाने, सगळं दिलेलं आहे. पण आमच्या आजार आम्ही एक पान ठेवलं देवासमोर तर आमच्या आजारावर होता, अजून काय आम्हाला. ही एवढी सगळी आमची चांगली परिस्थिती आहे. फक्त आता आपल्याला थोडं बदलायला पाहिजे. आपल्याला आपलं आणि कोण याच्यावरती नाही चालणार, तर आपल्याला मिळालेला आपण केलेला प्रत्येक गोष्ट आपण प्रोसेसिंग कसे करू, आपण प्रोसेसिंगकडे कसे वळू याच्याकडे जायला पाहिजे. आज मला अजय राणेंनी सांगितलं की आम्ही दहा हजार टिश्यू कल्चरची बांबू रोपं आपल्याला देणार आहेत. विचार करा, दहा हजार जर लागली आणि अशी ते वाढत गेले तर मिलिंद पाटील स्वतः तर त्याच्यातच बुडालेले आहेत. ते असे जर तुम्ही गेलात तर मला वाटतं पूर्णपणे फुल हार्टेड एकदा तुम्ही त्या व्यवसायामध्ये वळलात तर काही तोट्यात जाणार नाही. पण हे करताना एक लक्षात ठेवा, दोन चार गुरं तुमच्या घरामध्ये पाहिजे, एखाद दुसरी गाय असावी, एखाद दुसरी म्हैस असावी, आणि त्याचबरोबर तुमच्याबरोबर कोंबडी थोड्या असावी, कोंबडी पालन थोडं करा, ह्या सगळ्या गोष्टी करा. आता मला ह्याच्यामध्ये सगळे मी ज्यावेळी बघितलं त्यावेळेला नरवलकर मॅडम इथे असतील तर त्यांनी तुम्हाला व्रत पंचमुळाबद्दल माहिती दिली. मला कळलं नाही तुम्ही लघु पंचमुळाबद्दल का नाही दिलं. व्रत बद्दल द्या पण लघुबद्दल पण द्या, म्हणजे लोक पंचमूळ म्हणजे दशमुळाचा एकत्रित इथे व्यवसाय सुरू करतील. अशा पद्धतीने आपण जाऊया. मला वाटतं खरं मी तुम्हाला सांगण्यापेक्षा जास्त तुम्ही समोर बसलेल्या लोकांना माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे असं मी समजतो. माझे वडील नाही आहेत आता हयात, पण ज्यावेळेला मी ॲग्रिकल्चर होऊन इकडे आलो तर ते नेहमी मला काही गोष्टी विचारत, ते इंजिनियर होते पण ॲग्रिकल्चरचं खूप सांगत आणि आपल्याला परंपरा आहे, मोठ्या माणसांनी काय बोललं की आपण उलट बोलत नाही, होय होय तुम्ही सांगत. पण त्यावेळेला सुद्धा त्यांना खूप माहिती होती. आता ही सगळी मंडळी बसलेली, ह्या सगळ्या आया बहिणींना सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, फक्त दृष्टिकोन बदलायला पाहिजे. आता दृष्टिकोन असं पाहिजे की आम्ही असं करू की आमच्या मुलांनी लोकांना नोकऱ्या देतील, ते आज नोकरीसाठी दुसरीकडे जाणार नाही, नंबर वन. आणि नंबर टू, सगळ्यात महत्वाचं म्हणजे की पूर्वीची जी शेती होती त्याच पद्धतीने तुम्ही करायची. पूर्वी कसं होतं ऑर्गॅनिक फार्मिंग, आता सगळे म्हणतात ना ऑर्गॅनिक फार्मिंग, एकोणीसशे सत्तर साली आपल्याला बदलायला लागलं, जगाने सांगितलं की तुम्हाला काय ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजे आता तुम्ही शेती करताय ती काय परवडणार नाही, तुम्हाला पाहिजे तसं खतं टाका, पाहिजे तशी कीटकनाशक वापरा, मग तुमची शेती चांगली होईल. आम्ही उत्पन्न काढलं, आम्ही स्वयंपूर्ण झालो. आता तीच लोक ज्या लोकांनी त्यावेळी तसं सांगितलं, आता सांगतात ऑर्गॅनिक शेती करा, हे असं काय फवारू नका. आमच्या आई वडिलांनी तेच शिकवलेलं होतं ना, ते पूर्वी आमची शेती तीच होती ना. याचाच अर्थ असा आहे की सत्तर सालापूर्वी आपण जशी शेती करत होतो तशी आता चांगली चांगली आपल्या बियाणं वापरून आपण जास्तीत जास्त उत्पन्न काढू, हे नंबर वन. त्यानंतर पूर्वी जे होतं त्या पद्धतीने वागू, म्हणजे कसं पूर्वी गरीब लोक जे जे खात होते, पूर्वी गरीब लोकांना जे जे लागत होतं आता सगळं श्रीमंतांना लागतं. मग नाचणी असेल, लाल भात असेल, तुम्ही गावठी गाईचं तूप असेल, ते सगळं आमच्या घरात पूर्वी होतं, आता सगळं ते त्यांना लागायला लागलं. म्हणजे आपल्यासाठी दिवस किती चांगले आहेत बघा, आपण इथेच आहोत आणि आपण खातो मात्र श्रीमंतांसाठी, आणि श्रीमंतांना ते खाण्यासाठी इकडे यायला लागतं. आज दिवस चांगले आहेत, दिवस खूप चांगले आहेत. आपल्या समोरच बसलेली एक मुलगी, पेटंट एक मिळालं ती तिला, म्हणजे बरोबर हा बरोबर. तर ह्या अशी इनोव्हेटिव्ह म्हणजे आपल्याला आपली शेती भात पीक न बदलता, नारळ न बदलता, काजू न बदलता, आंबा न बदलता, निराळ्या डोळ्यांनी आपल्याला ती बघायला लागेल आणि करायला लागेल. मला खात्री आहे, थोडा जास्त वेळ घेतला, आपल्या माणसांमध्ये जास्त बोलायला जरा बरं वाटतं म्हणून मी जो थोडा वेळ जास्त घेतला तुम्हाला, तर तुम्ही त्या पद्धतीने शेती करा आणि पाच वर्षांनी मला जाताना सांगा, सर आम्ही तुमच्यासारखं आम्ही वागलो आणि आमच्यामध्ये तीस टक्के उत्पन्नात वाढ मिळाली, मला खूप बरं वाटेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.